कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, रावांचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब. गोकुळाच्या कुंजवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, रावांचं नाव घेऊन निघाले मी सासरी. वर्षा ऋतूत वरुणराजाने केली बरसात, रावांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी माहेर विसरले. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. लग्नात लागतात हार आणि तुरे, रावांच्या नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. चंदनी पानात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. परसात अंगण अंगणात तुळस, रावांचं नाव घ्यायचा मला नाही आळस. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन, रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून, रावांचं नाव घेते डॅश डॅशची सून. सर्वांना नमस्कारासाठी जोडते हो हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. आवडतं सर्वांना पुढचं पाऊल, रावांचं नाव घेते कुंकू लावून. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा. चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचं नाव घेते डॅश डॅशची सून. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. आदेश भाऊंचा कार्यक्रम आहे होम मिनिस्टर, रावांचं नाव घेते करून मॅरेज रजिस्टर. बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, रावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाही ऋणानुबंध. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.